आजपासून आर्द्रा नक्षत्राची सुरुवात झालेली आहे. सध्या राज्यामध्ये अनेक भागात कोरडेच वातावरण पाहायला भेटत आहेत. खास करून विदर्भाच्या भागामध्ये सरासरीच्या तुलनेत पाऊस कमीच पडत आहे. सध्या ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली होती त्या भागामध्ये शेतकऱ्यांवर सध्या दुबार पेरणीचं संकट पाहायला भेटत आहे. नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आर्द्रा नक्षत्राची सुरुवात आज झालेली आहे आणि या संपूर्ण आठवड्यामध्ये आर्द्रा नक्षत्र कसं राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात पाऊस कसा पडणार आहे आणि राज्यात पाऊस पडणार आहे का, कधी ता कोणत्या तारखेपर्यंत कोरडे वातावरण असणार आहे, असे या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि तात्पुरता चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या काळामध्ये जर आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक भागामध्ये कोरडेच वातावरण पाहायला भेटलेले आहेत. कोकण किनारपट्टीच्या भागातच आणि मध्य महाराष्ट्राच्या भागातच मागच्या चोवीस तासांमध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. बाकी विदर्भात बहुतांश भागामध्ये सुद्धा कोरडेच वातावरण पाहायला भेटत आहे. तसंच इकडे तीव्र कमी दाबाचा क्षेत्र, इकडे आपण बिहार आणि त्याचा आसपासचा भाग बघितला तर इथे तीव्र कमी दाबाचा क्षेत्र बनलेला आहे. गुजरातपासून तर इकडे पंजाबपर्यंतचा भागापर्यंत एक कमी दाबाचा पट्टा बनलेला आहे. सध्या महाराष्ट्रावर वाष्पाचा पुरवठा होत आहे, पण कुठलाही सिस्टम महाराष्ट्राचा जवळपासच्या भागामध्ये ॲक्टिव्ह नसल्यामुळे महाराष्ट्राच्या भागात अनेक जिल्ह्यांमध्ये आपल्याला कमी पाऊस पाहायला भेटत आहे आणि महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये कोरडेच वातावरण पाहायला भेटत आहे. मित्रांनो, पुढच्या चोवीस तासांपासून येणाऱ्या संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात कसा पाऊस पडणार आहे या संदर्भातला जर की मी तुम्हाला अपडेट दिला तर येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी असणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये येणाऱ्या पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला कोरडेच वातावरण पाहायला भेटू शकते अशी शक्यता सध्या आपल्याला इथून दिसत आहे. कोकण किनारपट्टीमध्ये मात्र पाऊस पाहायला भेटणार आहे. यामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि घाट कोकण आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये, तसंच इकडे पुणे आणि त्याचा आसपासचा घाट माथ्याच्या भागामध्ये आपल्याला पाऊस या पंचवीस तारखेपर्यंत पाहायला भेटू शकते आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. संपूर्ण आठवड्याभरामध्ये कोकण किनारपट्टी घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. त्यानंतर जर आपण सव्वीस तारखेचा अंदाजा तुम्हाला दिला तर सव्वीस तारखेला शक्यता निर्माण होत आहे की विदर्भाच्या भागामध्ये येणाऱ्या सव्वीस तारखेला पाऊस वाढण्याची शक्यता आपल्याला इथून पुढे दिसत आहे. येणाऱ्या सव्वीस तारखेचा जर की मी तुम्हाला अंदाज दिला तर सव्वीस तारखेला विदर्भामध्ये आपल्याला पाऊस वाढताना दिसत आहे. या मॉडेलमध्ये आपल्याला सव्वीस तारखेला विदर्भामध्ये खास करून अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये काही तालुक्यांमध्ये आणि अनेक भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे, असं आपल्याला मॉडेल दाखवत आहे. त्याच काळामध्ये आपण पाहू शकता मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पाऊस कमीच असणार आहे आणि कोकण किनारपट्टीमध्ये आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला आपल्याला भेटू शकते. <coughs> येणाऱ्या सत्तावीस तारखेचा अंदाजा जर की मी तुम्हाला दिला तर सत्तावीस तारखेला विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे. हा पावसाचा जोर पश्चिम विदर्भाकडे आपल्याला जाताना दिसतोय. त्यानंतर मराठवाड्यामध्ये उत्तर भागामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि जळगावच्या आसपासच्या भागामध्ये, मध्य महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस दिसतोय. त्यानंतर कोल्हापूर आणि इकडे बीड आणि सांगलीच्या आसपास तुरळक ठिकाणी पाऊस दिसतोय आपल्याला. आणि आपण जर इकडे कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर या भागामध्ये मुसळधार पावसाचे सरीच आपल्याला पाहायला भेटत आहे. विदर्भामध्ये आपल्याला बऱ्यापैकी भागामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता इथून सव्वीस तारखेपासून पाहायला भेटू शकते, अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीतच एक आनंदाची बातमी आता सध्या शेतकऱ्यांसाठी आपण म्हणू शकता की येणाऱ्या सव्वीस तारखेपासून विदर्भामध्ये काही प्रमाणात पावसाचा जोर आपल्याला वाढताना दिसणार आहे. त्यानंतर जर आपण सत्तावीस अठ्ठावीस तारखेचा बघितला तर विदर्भातील पूर्वी भागातून पावसाचा जोर कमी होणार आहे, पश्चिम भागात पावसाचा जोर असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि इकडे नाशिकपर्यंत आणि अहिल्यानगरपर्यंत पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. जळगावच्या भागात सुद्धा पावसाचा जोर असणार आहे. त्यानंतर मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. ठाणे, पालघरमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुण्याच्या उत्तर भागामध्ये, पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यानंतर जर आपण सातारा, कोल्हापूरचा भाग बघितला तर या भागात सुद्धा काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकते, अशी शक्यता खास करून कोकण आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये. तर अशी शक्यता येणाऱ्या या संपूर्ण आठवड्यामध्ये अर्धडा नक्षत्रामध्ये असणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण आठवड्यामध्ये आपण जर आपल्या राज्याचं कसं हवामान असणार आहे या संदर्भातला जर की मी तुम्हाला अपडेट दिला तर पंचवीस तारखेपर्यंत राज्यामध्ये विदर्भात अनेक भागामध्ये कोरडेच वातावरण असणार आहे. पंचवीस तारखेपर्यंत विदर्भात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. त्यानंतर जर आपण सव्वीस सत्तावीस तारखेचा दरम्यानचा काळ बघितला तर यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळपर्यंत काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. अशी शक्यता आपल्याला पंचवीस तारखेनंतरच पाहायला भेटणार आहे. खास करून पूर्वी भाग यामध्ये जास्त शक्यता असणार आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्ध्यामध्ये जास्त शक्यता आपल्याला पावसाची दिसत आहे. अमरावतीचा उत्तर भागामध्ये सुद्धा काही भागात जास्त पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. पण हा पाऊस सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला विदर्भामध्ये पाहायला भेटणार आहे. सव्वीस आणि सत्तावीस तारखेला अशी शक्यता दिसत आहे. बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये येणाऱ्या सव्वीस आणि सत्तावीस तारखेला तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. पण पूर्वी विदर्भापेक्षा बुलढाणा, अकोला, वाशिममध्ये पाऊस कमी पडणार आहे अशी शक्यता दिसत आहे. बाकी पंचवीस तारखेपर्यंत संपूर्ण मराठवाड्याच्या भागामध्ये धाराशिव, पी परभणी, नांदेड, हिंगोली, जालना या भागामध्ये प्रामुख्याने कोरडे वातावरण असणार आहे. एक दोन ठिकाणी जर की वातावरण अनुकूल असला तर हलका पाऊस होईल, अन्यथा कोरडेच वातावरण आपल्याला इथे पाहायला भेटणार आहे. जर आपण इकडे बघितलं तर येणाऱ्या पंचवीस आणि सव्वीस तारखेला सव्वीस तारखेनंतर सव्वीस आणि सत्तावीस तारखेच्या आसपास या भागामध्ये हलक्या पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. बाकी मोठा पाऊस सध्या मराठवाड्याच्या भागामध्ये दिसत नाही आहे. त्यानंतर जर आपण इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिकचा भाग बघितला तर या भागामध्ये सुद्धा पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत पाऊस होण्याची शक्यता कमीच आहे. सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून या भागामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता दिसत आहे. त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये येणाऱ्या पंचवीस सव् पंचवीस तारखेपर्यंत प्रामुख्याने कोरडे वातावरण असणार आहे. त्यानंतर या भागामध्ये येणाऱ्या सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून पाऊस वाढण्याची शक्यता आपल्याला इथे पुढे दिसत आहे पुण्याच्या भागामध्ये. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि तुम्हाला कोकण किनारपट्टीचा अंदाजा दिला तर कोकण किनारपट्टीमध्ये मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये संपूर्ण आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस सततधार आपल्याला पाहायला भेटू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. तर एकंदरीतच राज्यामध्ये पंचवीस सव्वीस तारखेनंतर तुरळक ठिकाणी तुरळक भागामध्ये काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस, तर काही भागामध्ये हलक्यापेक्षा कमी पाऊस पाहायला भेटू शकते अशी शक्यता आपल्याला दिसत आहे. नक्कीच आपण याबद्दलचा तुम्हाला अपडेट येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओला पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.